नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार रसिक हो. ज्येष्ठ साहित्यिक, आदर्श शिक्षक, मुख्याध्यापक आणि ज्यांनी अतिशय कळकळीनं सामाजिक जाणीवेतून लेखन केलं आहे असे ज्येष्ठ साहित्यिक के.व्ही. सरवदे सर यांची मुलाखत आपण घेत आहोत. पहिल्या सत्रामध्ये त्यांचा जीवन प्रवास आपण जाणून घेतला. त्यातला बराचसा भाग आपल्या ध्यानामध्ये आला असेल. त्यांचं बालपण, त्यांची घडण जडण, कारण दागिना आधी घडवला जातो नंतर जडवला जातो, पण ते रूढ झालं, आपण जडण घडण म्हणतो, तर घडण जडण असं म्हणायला हवं. त्यानंतर त्यांनी औरंगाबाद येथील मिलिंद महाविद्यालयामध्ये घेतलेलं शिक्षण, त्यावेळेसच्या आठवणी आपण बघितल्या. नंतर पीपल्स कॉलेज नांदेड येथे ते MA करण्यासाठी गेले होते, तिथपर्यंत आपण आलो होतो. आता पुढील प्रवास जो आहे तो आपण जाणून घेऊ. त्यासोबतच शिक्षक म्हणून त्यांनी केलेलं कार्य, मुख्याध्यापक म्हणून केलेलं कार्य आणि एकूण त्यांचं साहित्यिक कार्य काय आहे ते आपण समजावून घेऊया. या दुसऱ्या सत्रामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. सर, आपण औरंगाबादला होता, तिथल्या आठवणी आपण सांगितल्या. वाला कुलकर्णी असतील, नरहर कुरुंदकर असतील, तिथले प्राचार्य म. भी. चिटणीस सर असतील, त्र्यंबक महाजन असतील, अशा कित्येकांना आपण जवळून अनुभवलं. त्यावेळेसच्या आठवणी आपण सांगितल्या. आणि अस्मितादर्शचे संपादक, दलित साहित्य चळवळीचे एक मुख्य प्रवर्तक गंगाधर पानतावणे सर याबाबतच्या आठवणी आपण सांगितल्या. आणि विद्यार्थी दशेमध्ये असतानाच आपलं लेखन, कथालेखन हे सुरू झालं. ते साधारणतः केव्हा सुरू झालं सर?
74 साली माझी पहिली कथा ह्याच्यामध्ये आली, आपला महाराष्ट्र धुळे, धुळ्याच्या ह्याच्यातून आली, ती दिवाळी अंकामधून आली.
मोठ्यानं बोला. हां हां. धुळ्याचं. हां. अच्छा. हां.
त्यानंतर मग हळूहळू मला उत्तेजन मिळत गेले की आपलं कोणतरी प्रकाशित करते, आपल्यामध्ये तशी ऊर्जा आहे किंवा तसं प्रतिभा आहे, याची जाणीव मला होत गेली आणि मग प्रेरित होत मी हळूहळू कथालेखनाकडे वळलो.
बरोबर. हं, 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 हं. बरं बरं, चांगली गोष्ट आहे.
कवी कवी
पहिली कथा कोणती आपली सर, आठवते का?
बहिष्कार नावाची आम्ही तुम्हाला सांगितलेली.
बहिष्कार, हां, ती काळोख गर्भमध्ये आहे वाटतं का?
हां, हां, काळोख गर्भमध्ये आहे.
अच्छा.
बहिष्कार नावाची कथा मी योगीराजकडे पाठवून दिली. योगीराज वाघमारे.
वाघमारे, सोलापूरचे ज्येष्ठ साहित्यिक.
हां, हां, त्याने माझ्याकडून मागून घेतली, तुमची एखादी कथा द्या, कारण आपला महाराष्ट्रामध्ये ती दिवाळी अंकामध्ये येणार आहे, म्हणून मी ती पाठवून दिली आणि ती अत्यानंद वाटतो की ती प्रकाशित झाली, पहिल्यांदाच झाली आणि खूप आनंद वाटला.
हां हां. बरोबर. झाली.
अपूर्व आनंद असा झाला की आपली कथा ही दिवाळी अंकात आली.
हं. बरोबर आहे.
सा हो.
विलक्षण त्याचा आनंद असतो. माझाही पहिला लेख नैतिक मूल्याविना मनुष्य जीवन मूल्यहीन आहे आणि माझ्या रक्तदानाचा प्रीमियर शो याबाबतचा लेख होता.
हं. हां. हं.
तो साप्ताहिक JSR आमच्या अंबाजोगाईच्या 1996च्या दिवाळी अंकात आला.
हं.
तो जो विलक्षण आनंद जो होता, म्हणजे एखादं पुस्तक प्रकाशित झाल्यास जो मला आनंद झाला पुढं, तेवढाच आनंद मला त्यावेळेस झाला होता, हेही सांगतो आहे.
हो. हो, हो.
सर, तुम्ही ट्रेसरचा तुम्हाला नोकरी लागली मधल्या काळात, पुन्हा सोडली, नेमकं काय घडलं होतं ते?
त्यावेळेस मी सांगितलं होतं की माझी नोकरी जी होती ती डिव्हिजनल ऑफिसरनी मला एम्प्लॉयमेंट ऑफिसमध्ये नेऊन त्यांच्या जीपमध्ये बसून एम्प्लॉयमेंट ऑफिसमध्ये नेलं आणि यांचं नाव नोंद करून घ्या असं त्यांना सांगितलं.
हां. हां, हां. हां. हं, हं.
त्यांनी माझे कागदपत्र बघितली, शैक्षणिक ज्या योग्यता आहे त्या बघून घेतल्या.
हं.
पण मला 18 वर्ष व्हायला आणखी 6 महिने लागले होते.
<laughs>
<laughs> ते अधिकारी म्हणाले, "अहो, याचं नाव घेता येत नाही, कारण आणखी 18 वर्ष व्हायला यांना 6 महिने लागतात."
हां. अच्छा.
तर माझे डिव्हिजनल ऑफिसर म्हणाले, "अहो द्या, आमचं आम्ही बघून घेतो."
<laughs>
<laughs> आणि म्हणून मला त्या दिवशी कॉल घेण्यात आला.
हां. हां, हां.
त्या दिवशीच माझी मुलाखत घेण्यात आली आणि त्या दिवशी मला ऑर्डर मिळाली.
क्या बात है!
<chuckles>
मग तुम्ही तिथं किती महिने होतात सर?
5-6 महिने मी तिथं नोकरी केली. पण ही नोकरी मला माझ्या हा जो पिंड आहे किंवा माझी अभिव्यक्ती आहे, माझं व्यक्तिमत्व आहे ते त्याला पूरक नव्हतं.
पिंड जो आहे. हं, हं. त्याला पूरक नव्हतं ते.
ते हां, नव्हतंच, कारण ते बसून राहणारी नोकरी होती आणि ती कारकुनासारखी होती.
पोषक तर नाहीच आहे. <laughs> हं. हं.
खरं तर ट्रेसर हा ट्रेसिंग करणारा माणूस असतो, ब्लू प्रिंट काढणारा असतो.
ब्लू प्रिंट. हं.
हे काम मला दिलंच जात नव्हतं.
जे आहे ते आणि ते लिखापडीचं जास्त.
हां, आणि ते हां, बसूनच लिखाण करावं लागत होतं आणि ते कारकुनासारखं काम करावं लागतं. याचा मला खरं तर आनंद वाटत नव्हता.
हां, हां.
एक प्रकारचा जुलूमच वाटत होता आणि माझं ध्येय होतं की आपण BA व्हायला पाहिजे आणि ते इंग्लिशमध्ये BA झालं पाहिजे.
हां, हां, हां. हो, हो.
आणि म्हणून मी नाईलाजानं ती नोकरी सोडून दिली, राजीनामा दिला आणि परत मी औरंगाबादला आलो.
सोडली. म्हणजे PUC झाली त्याविषयी समजा 11वी 12वी नंतरचा हा तुमचा भाग झाला.
हां, हां, हां.
पुन्हा तुम्ही BAला तिथंच गेलात, मिलिंद महाविद्यालय, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेलं.
हो, हो.
1900 मला वाटतं 46ला सिद्धार्थ कॉलेज हे स्थापन केलं मुंबईला 45-46च्या सुमाराला.
कॉलेज कॉलेज काढलं गेलं मुंबईला. हो. हं.
आणि संस्था जी आहे त्याचं नाव आहे पीपल्स एज्युकेशन सोसायटी.
हां.
पीपल्स, लोक हा समान धागा मराठवाडा मुक्तीसंग्रामाचे प्रणेते आणि आमच्या योगेश्वरी नूतन विद्यालयाचे संस्थेचे एक मुख्य संस्थापक स्वामी रामानंद तीर्थ, त्यांचाही पीपल्स हा धागा हे मी सांगितलं पाहिजे. मग मराठवाडा हा मागास आहे आपला. माझा मराठवाडा या लेखामध्ये नरहर कुरुंदकर असं म्हणतात की 1958-59च्या सुमाराला इथं मराठवाडा विद्यापीठाची स्थापना होते आणि त्याच्या आधी 100 वर्ष ही मुंबई विद्यापीठाची स्थापना होते. म्हणजे आपला मराठवाडा जवळपास 100 वर्ष उच्च शिक्षणाच्या बाबतीमध्ये मागं आहे.
मागे.
एक उदाहरण त्यांनी त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि म्हणून एक सांगतो याच्यामध्ये की मराठवाडा हा पुढे गेला पाहिजे ही धारणा बाबासाहेबांची होती, स्वामीजींची होती. यांच्या भेटी 1950च्या आधी झालेल्या आहेत. नांदेड एज्युकेशन सोसायटीची स्थापना ही नांदेडमध्ये 1950ला होते. स्वामी रामानंद तीर्थ त्यामध्ये आहेत. इथं तिथले सहकारी त्यांचे आहेत. आणि त्याच वर्षी पीपल्स कॉलेजची स्थापना नांदेडला होते आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या अंतर्गत मिलिंद महाविद्यालय 1950ला हे औरंगाबादला स्थापन होतं आहे. ही अतिशय क्रांतिकारक अशी गोष्ट हे त्यावेळेस घडलेली आहे. आणि त्या मिलिंद महाविद्यालयात आपण सर शिकायला होतात, त्या आठवणी आपण मागच्या सत्रामध्ये पण थोडा भाग त्यामध्ये आलेला आहे. कोणते कोणते गुरुवर्य आपल्याला शिकवायला होते सर तिथं?
कॉलेजला म्हणता का?
हां, मिलिंद महाविद्यालयामध्ये ठळक नावं.
आम्हाला शिकवायला प्राचार्य म. चिटणीस होते.
हां हां.
त्याचबरोबर मना वानखेडे होते.
हां.
FN इमानदार होते.
हां.
ताराशंकर सक्सेना हे इंग्लिश शिकवणारा होते.
हां. हां. हां.
अतिशय चांगले ते प्राध्यापक होते. प्राध्यापक होते असं नव्हं, तर जणू ते थोरल्या भावासारखे आम्हाला वागणूक देत असत.
बरोबर. खूप छान शिकवायचे सगळं हे ते.
खूप चांगलं शिकवायचं. आत्मविश्वास आमच्यामध्ये निर्माण करायचा.
कुटुंब समजायचे सर्व असं ते असं होतं.
आत्मविश्वास आमच्यामध्ये निर्माण करायचे, प्रेरणा द्यायची.
हां हां हां.
चांगलं बोलणं झालं, काही क्रॉस क्वेश्चन आम्ही केलो तर पाठीवरून थाप मारायचे आणि उत्तेजित करायचे.
हां. बरोबर आहे.
असं तिथलं वातावरण होतं खेळीमेळीचं.
बरोबर आहे.
कोणी असं का कंट्रोलमध्ये आम्हाला कोणी घेतलं नाही.
जवळपास इथं आपण 5 वर्ष होतात.
हो.
5 वर्ष. सरांनी मग सांगितलं बोलताना की सकाळ पेपर असेल, लोकसत्ता असेल, दैनिक मराठा असेल, दैनिक मराठवाडा असेल, असे वेगवेगळे नियतकालिकं, वृत्तपत्र हे येत असायचे. सर त्याचं वाचन करायचे. प्रतिष्ठानचे अंक त्या काळात येत असायचे, त्याचंही वाचन, जे मराठवाडा साहित्य परिषदेचं मुखपत्र आहे, अस्मिता दर्श आहे, गंगाधर पानतावणे सरांचं
अस्मिता दर्श आम्हाला त्याचा मी त्याचा आजीव सभासद झालो होतो.
सभासद आहेत. आणि ते अंक आजही सरांकडे आपल्याला बघायला मिळतील. ते सगळे अंक सरांनी अशी बाइंडिंग करून ते सगळे क्रमवार तसे लावलेले आहेत.
हो.
गंगाधर पानतावणे सरांना सर मी भेटलो होतो, त्यांच्या बोलण्यामध्ये पण तो विषय आला होता. आणि कुरुंदकरांनी ज्या काही त्यांचं लेखन केलेलं आहे, एकूण कुरुंदकरांची पुस्तकं जवळपास 35 आहेत, जवळपास 80 त्यांच्या प्रस्तावना आहेत, इतरही त्यांचं बरंचसं लेखन आहे. नरहर कुरुंदकर यांच्या प्रस्तावना याबाबत मी PhD केलेली आहे. गुरुवर्य प्राध्यापक डॉक्टर प्रल्हाद लोलेकर सर हे माझे संशोधक मार्गदर्शक. त्याचबरोबर मला सहकार्य लाभलं ते गुरुवर्य डॉक्टर दत्ता भगत सर यांचं. त्यावेळेस पण हा भाग माझ्या ध्यानामध्ये आलेला आहे की दलित चळवळीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा द्यायचं कार्य, प्रोत्साहन द्यायचं कार्य, मार्गदर्शन करायचं कार्य प्रत्येक जवळपासच्या त्यावेळेसच्या अस्मिता दर्शेच्या संमेलनामध्ये कुरुंदकर हे सांगत असायचे, बोलत असायचे. वेगवेगळ्या मुलाखतीमध्ये हे संदर्भ आलेले आहेत, वेगवेगळ्या लेखात हे संदर्भ आलेले आहेत. आणि कुरुंदकर हे केवळ दलित चळवळीचेच नाहीत, त्यावेळेसच्या सर्व नवोदित साहित्यिकांचे ते एक महत्त्वाचे आधारवड होते, हेही मी सांगितलं पाहिजे. हे सगळं सांगायचं कारण असं, कारण सरांचं पुढचं शिक्षण हे नरहर कुरुंदकर यांच्या सेवेनं धन्य झालेली जी नांदेडची भूमी आहे, जे कॉलेज आहे पीपल्स कॉलेज, तिथं सर पुन्हा MA शिकायला गेलेले आहेत. तिथल्या आठवणी आपण थोडक्यात जाणून घेऊ. तर काय सर विशेष कोण होते ते शिकवायला तुम्हाला, प्राचार्य कोण होते?
तिथं शिकवायला आम्हाला केरळ शिरवाडकर होती, मीनाक्षी शिरवाडकर त्यांच्या पत्नी होत्या.
हां हां. हे इंग्रजी शिकवायचे का हे?
ह्या इंग्लिश आम्हाला शिकवायच्या.
हां
तामन नावाचे प्राध्यापक होते, देशपांडे नावाचे प्राध्यापक होते, रामाराव नावाचे प्राध्यापक होते, विठ्ठलाचार्युलू नावाचे प्राध्यापक होते, वरदाचार्युलू नावाचे प्राध्यापक होते.
हां. हं, हं. हां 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 हां.
या सगळ्यांचा लाभ आम्हाला यावेळी झालेला आहे. या विषयामध्ये आम्हाला जितकं तज्ज्ञ करता येईल तितकं त्यांनी ते अगदी मायन्यूटली आम्हाला शिकवत गेली आणि त्याचा फायदा आम्हाला इंग्लिशवर कमांड करण्यासाठी झालेला आहे.
वा. सुरेंद्र बारलिंगे राज्यशास्त्र शिकवायचे का सर?
हा, सुरेंद्र बारलिंगे होते त्यावेळेस.
हां.
अतिशय चांगलं व्यक्तिमत्व होतं, गोरीपान असे ते व्यक्तिमत्व होतं.
त्यांचं पुन्हा भेटूया आत्मकथन वाचावं आपण, खूप चांगलं आहे ते.
हां, हां.
तिथं सुरेंद्र हे आणखी होते पुन्हा सरा गाडगीळ लोकायत, ज्यांनी खूप चांगलं पुस्तक लिहिले महत्त्वाचं.
सरा गाडगीळ, हो. खूप चांगले, खूप चांगले लेखक होते ते.
हां हां हां.
म्हणजे लेखकाचा एक मोठा ताफा होता तिथे.
हो. अरे, तारा परांजपे होत्या, त्यांची ज्यांची सामाजिक संस्था तिथं आहे.
चांगले लेखक होते. तारा परांजपे. हो, हो, हो.
बरोबर आहे सर.
या सगळ्यांचा परिणाम कळत नकळत माझ्या व्यक्तिमत्वावर झालेला आहे.
तुम्ही कला मंदिरचा पण उल्लेख केला, तिथं नेमकं कुठल्या कुठल्या लोकांना तुम्ही अनुभवलं नांदेडचं?
हो, कलाकार. तिथं बघा, गुंजकर नावाचे विद्यालय आहे.
ज्यांचं संगीत विद्यालय त्यांचं आहे.
त्यांचा एक कार्यक्रम आम्ही ते ह्याच्यामध्ये बसून ऐकलेला आहे.
ऐकलं. हां.
त्याचबरोबर म्हैसेकर नावाने गोरा म्हैसेकरांनी त्यांनी यशवंतचे होते.
गोरा म्हैसेकर प्राचार्य होते, मग ते यशवंतचे होते काही ते हां महाविद्यालयाचे. हां, शिक्षण तज्ज्ञ होते.
यश शिक्षणतज्ञ होते आणि ते त्या ठिकाणी एक व्याख्यानमाला घेतली होती, त्यालाही मी हजर राहिलो होतो.
हां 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 हां
जिथे जिथे कार्यक्रम होत असत तर त्या कार्यक्रमाला आम्ही आवर्जून उपस्थित राहत असू.
हां हां हां. हो हो हो.
ते त्याच कलामंदिरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम, संमेलनही झालेली आहेत.
होय.
मला वाटतं 1960ला पु ल देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन हे तिथंच झालेलं असावं.
हं, हं.
त्याची आठवण गुरुवर्य माणिकचंद संघई, जे आम्हाला D.Ed.ला शिकवायला संगीत शिक्षक होते, त्यांचं अंमलदार हे नाटक पुलंचं हे त्या नाट्यसंमेलनामध्ये सादर झालं होतं.
हो. हं.
1960 किंवा 63, बहुतेक 60चीच गोष्ट असावी. तेही त्या कलामंदिरामध्ये सादर झालं होतं.
बरोबर, बरोबर.
अशा खूप आठवणी आहेत यातल्या.
खूप त्या ठिकाणी कार्यक्रम झाले असल्यामुळं आम्ही श्रीनगरमध्ये राहत असत.
हां. हां. हां, हां, हां.
श्रीनगरचा उंच भाग होता.
हां.
कॉलेजजवळ असल्यामुळे आम्ही तिथं राहत असत. तिथून पायी पायी येऊन आम्ही ते कार्यक्रम ऐकत असत.
सर, तिथं तेव्हा गुरुद्वारा त्यावेळेस होता का?
गुरुद्वारालाही आम्ही <chuckles> भेटी दिल्या.
बऱ्याचदा.
हो, खूप वेळेस भेट दिली.
हां, हां, हां.
त्यांच्या लंगरमध्ये आम्ही 1-2 वेळेस गेलेलो होतो.
जेवण केलेलं आहे.
जेवण केलेलं आहे.
खूप तुम्ही चांगलं एक असं वातावरण असं एक.
गोदावरीच्या काठावर आम्ही जायचो.
हां, हां.
तिथली मजा लुटायची.
हां, हां.
ते तिथलं निसर्ग सौंदर्य.
तिथले वाचनालय त्यावेळेसचे कोणते सर?
वाचनालय बघा, नगरपालिकेचं एक वाचनालय तिथं होतं.
हं, हं, हं.
तिथं मी अनेक वर्तमानपत्र आणि मासिक वाचलेली आहेत त्या वाचनालयामध्ये.
अच्छा. अ,
उदाहरणार्थ बाबूराव बागुलचं आम्ही नावाचं एक मासिक निघत असे आणि ते तिथे यायचं.
अच्छा.
त्यामुळे तेही वाचायला आम्हाला मिळालेलं आहे. त्याचं आज
बाबुराव बागुल मरण स्वस्त होत आहे.
मरण स्वस्त आहे, सूड
आणि पुन्हा जेव्हा मी जात चोरली होती त्यांचंच आहे का? हां, हां.
त्यांचंच आहे. सूड आहे त्यांची कादंबरी.
हं.
असे पुस्तकं मी त्या काळामध्ये वाचून घेतलेली आहेत.
बरं, बरं, बरं सर. नांदेडमध्ये अभिनव चित्रशाळा <clears throat> जिथं त्र्यंबक वसेकर हे संस्थापक तिथले मुख्य, ते 1945 ते 1955 या काळामध्ये आमच्या योगेश्वरी नूतन विद्यालयामध्ये आमच्या संस्थेमध्ये ते चित्रकला शिक्षक होते.
होय.
वेगवेगळ्या परीक्षांना मुलांना बसवणं, त्यांना पुढं नेणं, कलेबद्दलची आवड निर्माण करणं हे त्यांनी कार्य केलं. पण मर्यादा येऊ लागल्या आणि त्यांना असं वाटलं की हे मी कार्य मराठवाड्यावर केलं पाहिजे. आणि आज त्यांच्या असं कुठेतरी चाललं होतं की मला काहीतरी करायचं आहे पुढं. आणि मग 1955 त्यांनी अंबाजोगाई सोडली आणि ते नांदेडला गेले. अभिनव चित्रशाळेची त्यांनी स्थापना केली आणि या माध्यमातून अतिशय ऐतिहासिक क्रांतिकारक असं कार्य घडलेलं आहे. हजारो विद्यार्थी, हजारो चित्रकला शिक्षक, हजारो व्यावसायिक आर्टिस्ट, कलावंत, चित्रकार तिथे निर्माण झालेले आहेत. एलिमेंटरी, इंटरमिजिएट परीक्षा आपण सर दिली म्हणता, हे कुठून दिली आपण परीक्षा सर?
मी ह्या शाळेला असतानाच, अहमदपूरला शिकत असतानाच ती 2 परीक्षा दिल्या.
हां. हां, हां, हां.
एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट.
हां, हां, हां.
का दिल्या?
हां.
तर त्यावेळेस मागासवर्गीय विद्यार्थ्यांना फी नव्हती.
हां, हां.
त्याच्यामुळं फायदा झाला.
हां.
चला आपण जाऊन परीक्षा देऊया किंवा शिकूया ड्रॉइंग.
आणि याचा फायदा सरांना ते ते <chuckles> तेच म्हणजे ट्रेसर ट्रेसर होण्यासाठी.
पुढे पुढे ट्रेसर होण्यासाठी झाला. <laughs>
भले सरांनी तिथं आधी काळ नोकरी केली नसेल, पण तिथं त्यांना नोकरी लागली होती.
हां. हो, लागली होती.
कुठलीही केलेली गोष्ट ही सहसा ज्ञान जे आहे ते असं व्यर्थ जात नाही आहे.
हां.
पुढच्या गोष्टी सर.
मला जेव्हा राजीनामा मी दिलो ट्रेसरचा, तेव्हा इतकं वाईट वाटले की अरे, इतकं चांगली नोकरी आपणाला मिळाली असताना असा गोल्डन चान्स कुणाच्याच वाट्याला येणार नाही.
हां, हां. हां, हां, हां. <chuckles>
असा माझा अधिकारी, ज्याचं नाव मला आता आठवत नाही, पण तो माझ्यासाठी त्या एम्प्लॉयमेंट ऑफिसमध्ये मला त्यांच्या जीपमध्ये बसवून आणि घेऊन आला होता.
हां, हां. हां. हं. हां, हां, हां. हे म्हणजे विशेष <unintelligible> असं होतं.
एवढं असताना मी ते सोडून दिलं आणि सोडताना धुंडा महाराज देगलूरकर हे तिथले राहणारे संत साधू संत होते.
हां, हां, हां. हो, हो. हां.
त्या साधू संताच्या <chuckles> गावातून मी आज जात आहे आणि त्यात देगलूरमधून, देगलूर सोडून जात आहे.
हां. कुठल्या देगलूरमधून? हां.
देगलूर सोडताना जड अंतःकरणानं मी जात होतो. त्याच वेळेस पाऊस पडत होता.
<chuckles> बरोबर आहे.
पाऊस पडताना <laughs> तसा पाऊस पडत होता आणि मी जाताना जणू काही तो रडतच आहे माझ्यासाठी, असं मला त्यावेळेस भास झाला होता.
जसं की मगा पाऊस पडला. हां, हां. आठवण. हां, हां. मला आठवण झाली जगविख्यात <clears throat> हास्य विनोदी कलावंत, जो न बोलता सगळ्यांना हसवायचा.
हां. हां.
चार्ली चॅपलिन असं म्हणतो एका <clears throat> एका पुस्तकात किंवा त्यांची वचनं सांगितली जातात.
हं.
त्यांचं वाक्य आहे, की मला पाऊस खूप आवडतो.
हं. हां.
पण पावसामध्ये मी चिंब भिजतो आणि त्यात होतं काय, की पावसात भिजलो तर माझ्या डोळ्यातले अश्रू इतरांना दिसत नाही.
<chuckles> हां.
किती बोलकं वाक्य आहे हे.
<chuckles> हां.
सर.
तसंच काहीतरी माझं झालं.
<laughs>
माझ्यासाठीच हा रडतोय की काय, असा मला त्यावेळेस भास झाला.
हां, हां, हां. नाही, नाही. त्यांचे प्रत्येक चित्रपट बघावेत आपण आवर्जून.
आणि हो, हो. आणि मोठ्या जड अंतःकरणानं मी देगलूर सोडलं.
बरं, बरं, बरं. आणि ही पुढचं तुम्ही सांगितलं पुन्हा BAचा, MAचा प्रवास सांगितला, त्या आठवणी सांगितल्या.
हां.
मग तुम्ही शिक्षक कसे झालात? केव्हा झालात?
मी शिक्षक पहिल्यांदा झालो तर गावी झालो.
अच्छा. तुमचं D.Ed, B.Ed काही झालं आहे का सर?
तर त्यावेळेस हे झालं नव्हतं.
हां.
BS झालो होतो मी आणि इंग्लिश असल्यामुळं मला माझ्या विषयाची लोकं कमी होती.
हां. हां, हां. मिळत नसायचं.
मिळत नसायची आणि त्यामुळे ते साहजिकच गावी लागलो.
केव्हा सर?
मला वाटते तो 72-73 तसा काळ असावा.
हां, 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 हां.
एक का दीड वर्ष मी महेश विद्यालयामध्ये, जिथं मी विद्यार्थी होतो, जिथे माझे शिक्षक मला शिकवत होते, त्याच विद्यालयामध्ये मी नोकरी करत होतो.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि पुन्हा इकडे गव्हर्मेंटच्या नोकऱ्या निघाल्या, जाहिरात निघाली.
हं, हं.
ती जाहिरात दिल्यानंतर मुलाखतीला गेलो आणि सिलेक्शन बोर्ड म्हणून त्या काळामध्ये होतं, औरंगाबाद सिलेक्शन बोर्ड.
हां, हां, हां. बरं, बरं, बरं.
त्या बोर्डच्या ह्याच्यामध्ये मी मुलाखतीला उतरलो आणि मला जिल्हा परिषदेच्या नोकरी मिळाली शिक्षक म्हणून.
केव्हाची गोष्ट सर ही?
ही आहे 72-73ची का गोष्ट आहे.
म्हणजे तुमची जॉईनिंग तिथलीच का?
हो, तिथं जॉईन झालं नाही मी, कारण तिथला राजीनामा दिला मी, महेश विद्यालयाचा राजीनामा.
हां, हां. हां. हां, आणि पुन्हा?
पुन्हा इकडे सरकारी जिल्हा परिषदमध्ये आलो आणि मग पहिली अपॉइंटमेंट मला धानोरी नावाच्या एका अतिशय रिमोट अशा गावामध्ये, रिमोट असणाऱ्या अतिशय दूर, जिथे की धानोरी, उमरगा तालुक्यामध्ये ते गाव आहे.
जिल्हा सरकारी. अच्छा. कोणतं धानोरी का? तालुका? अच्छा, बरं.
चहूबाजूनी मग पायी पायी जायचं होतं, तिथं कसली व्यवस्था नव्हती. अशा खेडवळ गावामध्ये, म्हणजे अतिशय गैरसोयीच्या गावामध्ये मला तिथे एकच वर्ष केलं, मार्चपर्यंत केलं, ऑक्टोबरला गेलो आणि मार्चला आम्हाला टर्मिनेशन केलं, काढून टाकलं.
हां, हां, हां. तिथं मग किती वर्ष नोकरी केली आपण? आणि नंतर? अच्छा.
आणि नंतर मग त्यांचा नियमच होता त्यांचा टर्मिनेशन करण्याचा, एक वर्ष ठेवून मग पुन्हा पुन्हा रिअपॉइंटमेंट मिळत असे.
मग कसं काय? कारण काय सर? हां, एक वर्ष एक. हो, हो, हो. ते पुन्हा मग काय कुठं आलात तर?
पुन्हा आम्ही उपोषण करून, आमरण उपोषण करून नोकरीला आलो.
हं. कुठं आहे मग इथं?
मग इथं ह्याला आलो, ढोकीला आलो.
बरं.
मग ढोकीवरून B.Ed.ला गेलो आणि B.Ed नंतर B.Ed केलं.
B.Ed केलं. एक वर्ष ना?
एक वर्षात B.Ed झालो.
कुठे केलं हे?
हे रामकृष्ण महाविद्यालयामध्ये B.Ed college आहे उस्मानाबादला त्या ठिकाणी B.Ed झालो.
हां. कुठे कुठे पण? उस्मानाबादला. बरं. हां, हां. हं, हं.
आणि B.Ed नंतर मग पुन्हा इकडे या तालुक्यामध्ये इटकूरला आम्हाला अपॉइंटमेंट दिली, कळंबमध्ये आलो आणि तेव्हापासून कळंब हेच माझी कर्मभूमी ठरली.
कळंब. हं, हं. मग मग हो.
इथेच मग खूप जास्त वास्तव्य माझं झालेलं आहे.
विटकूरमध्ये किती वर्ष सर तुम्ही?
इटकूरमध्ये 1-2 वर्ष राहिलो.
नंतर पुन्हा अधिक काळ पुन्हा मग नंतर?
नंतर कळंबला आलो. कळंबला 15 वर्ष राहिलो.
हां.
नंतर माझी बदली झाली ती आलूर नावाचं जे उमरगा तालुक्यात गाव आहे, आलूर, हां, तिथे बदली झाली.
आलूर. अलूर, अलूर, अलूर. हां. तिथे किती वर्ष होतात?
तिथे 2-3 वर्ष होतो.
हं.
पुन्हा परत मी इटकूरला आलो.
हां.
इटकूरहून परत कळंबला आलो आणि हां, बघ ते अनुभव संपन्नता प्राप्त झाली मला.
बरीच गावं बघितले, तालुके, जिल्हे बघितले. आली. हां. मग ह्या काळात तुम्ही शिक्षक होतात.
हो.
उपमुख्याध्यापक पण झाला असाल कुठे? जिल्हा परिषदला उपमुख्याध्यापक पद? नाही, नाही, मुख्याध्यापक पद.
नाही, तिथं नाही. शेवटीला मुख्याध्यापक, इन्चार्ज मुख्याध्यापक म्हणून मी काम केलं आणि निवृत्त झालो.
शिक्षक म्हणून सर अनुभव तुमचा, विषय तुमचा कुठला अध्यापनाचा त्या काळामध्ये?
माझा इंग्लिश आणि मराठी 2 मेथड होत्या माझ्या त्यामध्ये B.Ed.ला.
हां, हां. B.Ed.ला का? बरं, बरं.
हां,
अध्यापन ते असतं ना दोन मेथड, एक इंग्रजी आणि एक मराठी तुम्ही घेतलं का?
घेतलं होतं. इंग्रजी हे मुख्य सब्जेक्ट आणि सबऑर्डिनेट म्हणून मराठी होती.
होतंच. हां. सेकंड मेथड. वा वा वा.
आणि गंमत अशी झाली की मी इंग्लिशमध्ये कविता लिहित होतो त्या काळात.
हं, हं,
जेव्हा MAला होतो त्यावेळेस इंग्लिशमध्ये कविता लिहित असताना मला ती लिहिण्याची प्रेरणा मिळतच होती.
हं, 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 हं,
परंतु अशा खेडेगावामध्ये माझं पूर्ण आयुष्य गेल्यामुळं खेडेगाव ही शाळा मिळाली खेडेगावातली आणि त्यामुळं इंग्रजीचं हे काय सराव सराव नाहीसा झाला आणि त्याच्याकडे दुर्लक्ष झालं.
हं, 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 हं,
नाही तर मी इंग्लिशमध्ये
हं, हं,
चांगलं लिहू शकलो असतो.
हं, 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 हं. शैक्षणिक आठवणी सर विद्यार्थ्यांच्या, सहकाऱ्यांच्या काही सांगता येईल ठळक असं काही?
खूप विद्यार्थी माझे शिष्य झाले. आत्ताही ते मी निवृत्त झालो असतानाही मला रस्त्यात भेटतात, आपुलकीने जवळ येतात, नमस्कार करतात, कृतज्ञता व्यक्त करतात.
कृतज्ञता व्यक्त करतात.
त्याचबरोबर काही विद्यार्थी माझे एवढे जिवलग मित्र झाले होते, एवढे म्हणजे मी शिक्षक म्हणून संबोधत नव्हतो त्यांना, एक विद्यार्थी म्हणून त्या माझ्याकडे वाचनाचा विभाग होता.
हां, हां. हां, हां, हां.
तर एका विद्यार्थ्याला मी चावी देत असेल, तुला जे पुस्तक हवं असेल ते घे, वाच.
ते वाच. <chuckles> अरे वाह!
त्याला खूप वाचण्याचा छंद होता.
हां, हां.
तो डॉक्टर झाला आणि डॉक्टर होऊन तो जालन्याला आता प्रॅक्टिस करतोय.
नाव?
अतुल राजे म्हणून आहे तो.
अतुल राजे, राजे आडनाव.
राजे, हां, राजे आडनाव.
बरं, बरं. आणखी कुठल्या विद्यार्थ्याची आठवण सर?
बरेच माझे विद्यार्थी आता शेखरगिरी आहे.
विद्यार्थी आपले?
माझा शेखरगिरी विद्यार्थी.
म्हणजे अतिशय ताकदीचे गझलकार आहेत ते.
चांग चांग गझलकार आहे, ते माझा विद्यार्थी आहे, माझ्या हाताखालून शिकला आहे.
म्हणजे भीमराव पांचाळे सर किंवा असे जे ख्यातकीर्त असे गायक आहेत, त्यांच्या गझलांचं सादरीकरण त्यांनी केलेलं आहे.
हां.
बरोबर आहे सर.
शेखरगिरी आहे, विशाल वाघमारे आहे.
हां, हां, हां.
काही विद्यार्थिनी कविता करतात.
हं.
त्या <clears throat> माझ्यापासून प्रेरणा घेऊन माझ्यासारखंच व्हावं असं मी त्यांना मार्गदर्शन करतो.
बरं. हां. हां, हां, हां.
कारण शिक्षक हा काय असतो, कायमचा शिक्षक जरी असला तरी विद्यार्थी मात्र मोठे होतात, शिक्षक तिथंच राहतो.
हां. हं, हं. हं, हं.
आणि शिक्षकाला असं वाटलं पाहिजे की आपला विद्यार्थी हा आपल्यापेक्षा मोठा झाला पाहिजे.
हं, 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 हं.
ही संकल्पना माझ्या डोक्यात असते आणि आपला पराभव त्या शिष्याने करावा, <laughs> एवढा मोठा शिष्य आपला व्हावा, अशा प्रकारची माझी धारणा असते.
हां, हां, हां. हां, हां. करावा. एवढं तरी उत्तम व्हावं. मोठं व्हावं. हं, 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 हं. शिक्षक म्हणून तुम्ही कार्य केलं सर.
हो.
त्यावेळेसचे काही विशेष काही उपक्रम म्हणा किंवा असं काही इतर तुमचं काही असं असायचं का अध्यापनाच्या व्यतिरिक्त?
हो, माझ्याकडे सांस्कृतिक विभाग होता.
म्हणजे अच्छा.
व्याख्यानमाला मी चालवायचा, डिबेटिंग कॉम्पिटिशन ठेवायचं, वेगवेगळ्या जयंत्या साजऱ्या करायच्या.
हां, हां. महामानवांच्या. हां.
हां.
तर मुलांना घडवण्याचं काम वक्तृत्व स्पर्धेत म्हणा, चित्रकलेमधून म्हणा, चित्रकला एक माझी आवड होतीच.
वक्तृत्व स्पर्धेमधून म्हणा. हां, मग ते हां. आवडीचा भाग.
तर त्याच्यामधूनही मुलांना मी शिकवत गेलो.
हं, हं.
कधी-कधी ते याच्या हैदराबादच्या मी स्पर्धात्मक ज्या हे परीक्षा असतात, त्याचा वर्ग मी चालवला.
हं, हं, हं. हां, हां, हां.
त्यामधूनही मुलं घडली.
वाह, वाह!
कॉम्पिटिटिव्ह एक्झामिनेशन जे आहेत त्याच्यामधून ते शिकत गेले.
हां, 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 हां. मुख्याध्यापक म्हणून?
मुख्याध्यापक म्हणून मी 3 वर्ष काम केलं.
त्यात विशेष काही उल्लेखनीय अशी गोष्ट?
उल्लेखनीय गोष्ट म्हणजे मुलं काय करायचे,
हां.
कुठल्याही बाबतीच्या समस्या असली की माझ्याकडे बेधडक यायचे.
हां, हां, हां.
मुली, मुलीकडे होतो ना मी.
हां, हां. हां, हां.
तर त्या येऊन कन्या कन्या प्रशाला जी होती, तर ते अतिशय आपल्या मनातल्या भावना व्यक्त करायचे.
मुलींचा कन्याशाळा, जिल्हा परिषद. हां, हां. हं, हं.
मला सांगायचे, "सर, माझं पोट दुखतंय, मी जाऊ का घरी?"
हं. हं, हं.
कोणतीही विद्यार्थिनी असं कुणाला सांगत नाही.
हं, हं.
पण एक पुत्रवत प्रेम मी त्यांच्यावर केले असल्यामुळं ते मनातल्या भावना सांगायच्या किंवा त्या शनिवारीच्या वेळेस मी विनोदी चुटके सांगायला विद्यार्थ्यांना तयार करत असत.
हो. असं हं. ते सांगायचे जे काही जे हां, हां.
शनिवारचा दिवस हा मनोरंजकचा असायचा.
आनंददायी शिक्षण समजा.
आनंद हां, तर त्यावेळेस त्यांना विनोदी चुटके सांगण्यासाठी प्रवृत्त केलं आणि ती चढाओढीनं चुटके सांगायला तयार व्हायचे. प्रार्थना झाली की आम्ही तो कार्यक्रम घेत असू.
बरं.
तर अशी मुलं घडली, जे लोक विद्यार्थी प्रत्यक्ष बोलायला तयार होत नसत, तर ते धिटाईने तिथे सभा धीटपणा त्यांच्याकडे आला.
हं, हं. ते तयार झाले. वाह, वाह, वाह! विशेष गोष्टी आहेत. आणखी एक गोष्ट, तुमचे विद्यार्थी कोणी लेखक बनले का सर?
हां, ते चांगलं आहे.
शेखर गिरी एक.
शेखरगिरी आहे.
मुलीपैकी कुणी?
मुलीपैकी रागिनी म्हणून एक आहे.
अच्छा.
हं.
चांगली गोष्ट आहे.
2-3 विद्यार्थिनी झाली आहेत तयार.
नाही, आणखी पण असतील तर, पण ते आता सगळे संपर्क होत नाही आपला.
हां. ते आता वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीला गेलेले असल्यामुळं ते काय ते काय करतात, काय लिहितात, ते मला अधूनमधून फोनने कळवतात, परंतु सगळा संपर्क होत नाही.
अ, हं, हं. तिथली सुद्धा आता हां. इथं हां. सगळ्यांचे संपर्क होत नाही किंवा संपर्क साधणं शक्य नाही होत त्यांना.
होत नाही, होत नाही.
का तर काही असे विद्यार्थी असतात की त्यांना आपले सध्या गुरुजी कुठे आहेत हे ठाऊक पण असू शकत नाही.
हां, ते ते <chuckles> परवा या ठिकाणी 2 बॅचच्या विद्यार्थ्यांनी गेट टुगेदर कार्यक्रम आयोजित केला.
हां, हा भाग असतो. कुठं सर?
इथंच आपल्या क्लबमध्ये.
जिल्हा परिषदच्या?
नाही, एका हॉलमध्ये ते आयोजित केले होते कार्यक्रम.
हां. माजी विद्यार्थी कुठले ते?
माझे विद्यार्थी म्हणजे कन्या शाळेचे नव्हते विद्यार्थी, ह्याचे जिल्हा परिषद प्रशालेचे होते.
कन्या शाळेचे का? हां. अच्छा, बरं. हां.
तर त्यांनी गेट टुगेदर घेतलं होतं. त्यांना मी शुभ आशीर्वाद दिला.
हां.
मागच्या घटना त्यांना सांगितले, मुलांचे स्वभाव, गुणवैशिष्ट्ये मी त्यांना सांगितले.
हां, हां.
त्यांना खूप आनंद वाटला. ते एकमेकाच्या जवळ आले. मागच्या जीवनाचा उजाळा त्यांनी काढला, दिला आणि सगळ्यांना खेळीमेळीने
दिला. हां. हं, हं.
एकत्र येऊन विचार विनिमय केले आणि शेवटी जेवण होऊन आणि त्या आनंदाने कार्यक्रम संपविला.
हं, हं. कार्यक्रम. कृतज्ञता म्हणजे आदरयुक्त आभार व्यक्त करणं किंवा आभारयुक्त आदर व्यक्त करणं अशी मी केलेली व्याख्या आहे. आणि हे व्यक्त करणं ही आपली संस्कृती आहे, ते व्हायला हवं.
माझ्या दोन्ही कार्यक्रमामध्ये शाल देऊन, श्रीफळ देऊन सत्कारित त्या मुलांनी केला.
केला. बरं, बरं, बरं. आणखीन बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच आठवणी आहेत. पुढच्या सत्रामध्ये आपण ते लागलीच घेणार आहोत. आपण भरभरून ह्या सगळ्या गोष्टी आपण समजावून घेत आहात. हे चॅनलही आपण बघत आहात. सबस्क्राईब यासाठी करा म्हणतो आहे की अतिशय खूप वेळ देऊन कळकळीनं तळमळीनं जे आपलं संचित आहे, भारतीय संस्कृती आहे, महामानव आहे, संत आहेत, त्यांच्याबाबत संशोधन करून मी गीत लिहितो आहे, काही भाषणं करतो आहे, स्थल महात्म्य, व्यक्ती महात्म्य आपल्यापुढं आणतो आहे. त्यासाठी आपण हे सगळं बघत राहावं ही विनंती आहे. आणि पुढील सत्रामध्ये सरांची एकूण साहित्य संपदा जी आहे त्याबाबत आपण जाणून घ्यायचं आहे. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार.